नमस्कार, माझे नाव सिया निलेश म्हादलेकर. माझे शाळेचे नाव ज्ञानप्रकाश विद्यालय. आज मी तुम्हाला रामदास स्वामींनी लिहिलेला चा एकेचाळीसवा श्लोक बोलून दाखवणार आहे. बहु हिंडता सौख्य होणार नाही, शिनावे परी ना तुडे हित काही, विचारे बरे अंतरा बोधविजे मना सज्जना राघवी वस्ती कीजे. आता मी ह्याचा अर्थ सांगणार आहे. जर तुम्ही सगळीकडेच हिंडत बसलात तर तुम्हाला कधीच सुख मिळणार नाही आणि तुम तुमच्या वाटेला फक्त शीनच येईल. म्हणतात ना, एक ना धड बाराभर चिंध्या. पण खरे सुख मिळवायचे कसे? तू आपल्या चांगल्या विचारांनी अंतःकरणांना वळण लाव. व चांगले वलन म्हणजे काय? म्हणजे म्हणतात ना, मना सज्जना राघवी वस्ती कीजे, म्हणजे मलाच, म्हणजे प्रभू रामचंद्रांना मनात ठेव, असे स्वामी समर्थ महाराज सांगतात. धन्यवाद.